डायरेक्ट टीव्ही लावून सात टक्के डायरेक्ट टीव्ही लावून टीव्ही खुलत राहिलं पाहिजे किंवा कॅमेरा बंद नाही तर मस्त तरी बंद नाही पडलं पाहिजे.
कॅमेरामॅन आज नाहीच का? आज तुम्हीच वन मॅन शो.
हा केलं आम्ही वन टू वन केले, दोन वन टू वन केले मॅडम, बाईट केले, अजून काय लागत आम्हाला?
वा वा, कॅमेरामॅन भेटून गेला.
हो ना.
कॅमेरामॅनला चोर हे पेमेंट पण देतो म्हणलं होतं ना, चाळीस हजार पेमेंट देतात कॅमेरामॅनला. एक मिनिट थांबा.
गेल्या अठ्ठ्याहत्तर दिवसापासून संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या झाली आणि पूर्ण महाराष्ट्र आरोपीला पकडा, आरोपीला अशा जी सजा द्यायची ही सजा देत असताना शासनाने कुठला विचार न करता जे त्यांनी केलेलं कर्म आहे त्याचं त्यांना प्रायश्चित्त दिलं पाहिजे. यासाठी मसाजोगचे पूर्ण ग्रामस्थ आणि त्यांचे बंधू परिवार अठ्ठ्याहत्तर दिवसापासून लढा देत आहेत. कृष्णा आंधळे इतका दिवस झाला आहे फरार आहे, शासनाला खरंच सापडत नाही का? त्यामुळं सरपंच उपसरपंच संघटना महाराष्ट्र राज्य मुंबई यांची तर्फे पूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या दोन दिवसामध्ये जर कृष्णा आंधळेला अटक केलं नाही आणि हे जे पकडलेले आरोपी आहेत यांची इन कॅमेऱ्यामध्ये नार्को टेस्ट घ्यावी अशी सगळ्यात महत्त्वाची माझी मागणी. मसाजोग ग्रामस्थांची जी मागणी आहे, त्यांच्या परिवाराच्या ज्या बाकीच्या मागण्या आहेत ह्या मागण्याला आमच्या सरपंच संघटनेचा मी बीड जिल्हा अध्यक्ष या नात्याने पूर्ण महाराष्ट्र सरपंच संघटनेमार्फत पूर्ण पाठिंबा देत आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये या परिवाराला न्याय नाही मिळाला तर पूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायत आम्ही बंद करू असं मी शासनाला आवाहन करत आहे आणि या शासनाच्या विरोधात आम्ही ग्रामपंचायत बंड पुकारणार आहेत. सरपंच हा गावाचा दुवा असतो आणि जर गावचा सरपंच जर सुरक्षित नसेल तर हे शासन बाकीच्या समाजाचं रक्षा कसे करणार आहे?
हे आंदोलन फक्त जिल्ह्यापुरतं मर्यादित असेल का राज्यभर असेल?
राज्यभरापुरते पूर्ण राज्यातलं सगळं सरपंच संघटने सगळं सरपंच गावगावचे सरपंच पूर्ण राज्यामधून आम्ही हे आंदोलन करणार आहे.
त्यासाठी काय बैठक वगैरे झाली?
आमची बैठक कालच झाली. आमचे जे या संघटनेचे अध्यक्ष आहेत कुंडलिक बापू खांडे यांची काल बैठक झाली. आम्ही बरेच सरपंच बसलो होतो आणि ते सुद्धा भेट द्यायला येणार आहेत. बऱ्याच सरपंचासंग आमची याविषयी चर्चा झालेली.
स्वरूप काय असणार आहे? ग्रामपंचायत बंद मध्ये काय स्वरूप असणार आहे आंदोलनाचं?
ग्रामपंचायत बंद म्हणजे आम्ही लेखणी बंद आंदोलन करणार आहेत. लेखणी बंद करून सर्व गावगावातील जे ग्रामस्थ, जी जनता आहे त्यांना हे पूर्ण निदर्शनात आणून सगळे जे गाव आहेत, गावगावातले लोक या या विरोधात आम्ही आवाज उठवणार आहेत.